तर नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये जो इंद्र असतो तो सर्व कामगारांना बाहेर जाण्यासाठी सांगतो. म्हणजेच तो आधी तर सर्वांना फलकावर लिहितो की अठरा तास काम सर्वांना करावंच लागेल. त्यानंतर जी जी आपली राणी असते ती बोलते की अजिबात जमणार नाही, आम्ही अठरा तास नाही आठच तास काम करणार आहे असं बोलते आणि ते सगळं काही इंद्रा ऐकत असतो. त्यानंतर सर्व काही कामगार एकजुटीनं एकत्र होतात आणि इंद्रा येतो आणि बोलतो, काय रे काय चाललंय तिथं कालवा? तर जी राणी असते ती बोलते, सर आम्ही अठरा तास नाही आठच तास काम करणार आणि हे बघा आमचा पण विचार करा जरा, एवढ्या पगारात एवढं कसं काम करणार? तर इंद्रा बोलतो, ज्याला काम करायचं नाही त्यांनी बाहेर निघायचं. त्यानंतर जी राणी असते ती बोलते, कसं आमच्या हक्काचं आहे, आम्ही कसं जाणार? तर जो इंद्रा असतो तो बोलतो, सर्वांनी माझ्या पाठीमागं चला. तर जे सर्व असतात ते राणी बोलते, चला आपण सरांच्या पाठीमागं जाऊ, काय म्हणताय कळन तरी आपल्याला. त्यानंतर राणीच्या पाठी म्हणजेच इंद्राच्या पाठीमागं सगळेजण बाहेर येतात. इंद्रा हा गेटच्या बाहेर सर्वांना आणतो आणि गेट लावून घेतो आणि बोलतो, हे बघा ज्यांना या कंपनीत राहायचं आहे, या कारखान्यात राहायचं आहे, काम करायचं आहे, त्यांना अठरा तास काम करावंच लागेल. आणि हे बघा, हो रो ह्यो रोल जो कोणी ऐकणार नाही त्यांनी घरच्या रस्ता मोकळा आहे, त्यांनी घरी निघायचं, असं इंद्र स्पष्टपणे सांगतो. त्यानंतर जी राणी असते ती बोलते, हा तर अन्याय आहे सर आमच्यावर, तुम्ही खूप मोठी चुकी करत आहात. तर इंद्र बोलतो, चुकी नाही, मी नीट बोलतोय आणि हे बघा याच्यात तुमचा पण फायदा आहे, या कंपनीचा पण फायदा आहे, आपल्याला लवकर इंद्रजित महाडिक लवकरच भारतातली नंबर वन कंपनी होणार आहे, त्यामुळं यासाठी तुम्हाला अठरा तास काम करावंच लागेल. तर त्यानंतर राणी जी अस बोलते, हे बघा सर आम्ही कोर्टात जाऊ आणि कंपनीविरोधात केस दाखल करू. त्यानंतर इंद्र बोलतो, तुम्हाला करायचं आहे ना ते करा, पण मी बिलकुल ऐकणार नाही. त्यानंतर ज्याला काम नसेल करायचं त्यांनी घरी निघायचं. तर जे राणी असते ती मनातल्या मनात विचार करत असते, माझ्यावर तर खूप कर्ज आहे, मला कर्ज फेडायचं आहे. प्रत्येकजण हाच विचार करत असतो. त्यानंतर ते सर्व ठरवतात आणि बोलतात, आपण काय करायचं. इंद्र तिथून निघून जातो ऑफिसमध्ये. तर सर्वजण ठरवतात की नाही आपल्याला काम करणं गरजेचं आहे. तर सर्वजण पुन्हा कारखान्यात येतात. इंद्रा वरून ओरडतो आणि बोलतो, काय राणी काय झालं मग, का आलात, तुम्हाला जायचं होतं ना? तर राणी बोलते, काही नाही सर, करतो आम्ही. त्यानंतर हे सर्व काही कारखान्यात येतात. तर दुसरीकडं जी उर्मिला असते ती बॅग घेऊन निघालेली असते आणि तेवढ्यात तिथं आबा पण असतात आणि जी इंद्राची आई असते ती पण येते आणि बोलते, काय गा उर्मिला, उर्मिला कुठे निघाली तू? उर्मिला बोलते, इंद्र कसं बोलले माहिती आहे ना माझ्यासोबत, आणि तरी पण विचारताय तुम्ही, त्यामुळं आमचं या घरामध्ये काही किंमतच नाही आहे असं दिसत आहे, त्यामुळे या घरात आम्ही बिलकुल राहणार नाही मी. तर जी उर्मिला असते ती बो बोलते, आम्ही राहतच नाही या घरात. तर इंद्राची आई बोलते, अगं तू ऐक माझं आणि हे बघ तू माझ्या शब्दाच्या पुढं नाही आहे, माझा शब्द जर तू पाळला नाही तर तुला ह्या घराचे दरवाजे कायमचे बंद होतील, तू इथं थांबच, तू माझ्या मनाच्या पुढं काही नाही केलेलं. त्यामुळे उर्मिला बोलते, ठीक आहे मी तुमचा शब्द पाळते. तर दुसरीकडं जे इंद्रा असतो तो ऑफिसमध्ये असतो, तर इकडं विक्रम पण काम करत असतो आणि खूप उशीर झालेला असतो. सगळे कामगार थकलेले असतात, त्यांना सुट्टी घ्यायची असती, पण सुट्टी काही मिळायला तक मिळत नसते, कारण अठरा तास काम करायचं असतं. तर तेवढ्यात जो विक्रम असतो तो घरी जो फोन लावतो उर्मिलाला आणि बोलतो, हे बघ उर्मिला, माझं जेवणाचं काहीतरी बघ आणि हे बघ या कारखान्यामध्ये खूप वेळ काम करावं लागू राहिलं, ते इंद्राचं डोकं फिरलं आहे, मी तुला सांगतो सगळं काही, पण तू मला जेवणाचा डबा घेऊन ये. उर्मिला बोलते ठीक आहे. त्यानंतर जी उर्मिला असते खाली जाते आणि इंद्राच्या आईला सगळे काही सांगते, बोलते तुम्हाला लवकरात लवकर डबा घेऊन जायला हवं, इंद्रजित काम जास्त करून घेत आहे लोकांकडून. त्यानंतर जी इंद्राची आई असते ती बोलते काही नाही ग, कंपनीत लोड वाढला असेल त्यामुळे आज ओव्हरटाईम करत असतील सर्वजण, नको टेन्शन घेऊ, ठीक आहे आपण जाऊ डबा घेऊन. तर दुसरीकडं जी राणी असते ती अचानक चक्कर येऊन पडायला लागते. आता येणाऱ्या भागामध्ये राणीला काही दुखापत होते का हे बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सर्व.